अ, नमस्कार मित्रांनो, तर अ, शुभ सकाळ सर्वांना. तर आज शूटिंगला निघालोय आम्ही. तर अ, इकडं आई आहे. आई आई माझ्या नाराज आहे का मला विचारायचं आहे. आई नाराज आहे का माझ्या?
का मला नाराज व्हायला काय झालं?
ते काय मला समजलं पांडूच्या व्हिडिओमधून, ते अ, काय अ, तू मला पैसे देणार आहे वाटतंय खर्चाला.
काय? हा देते की, हा देते की, दे की, हं,
हा मग दे की, दे मला. यो यो आईने पैसे दिले.
घे खरंच.
ते अम, काय तरी चालू आहे. आपण म्हणतात वाटतंय बावड्याला खर्च पैसे देतो मी, तू म्हणते मी पैसे देतो.
हां हा देते की मग.
तू पांड्याला खवळते वाटतं की त्याला ख पैसे दे पन्नास एक हजार, त्यामुळं चालू आहे ना काय तरी.
हा म्हणते की. हा देव देव करायचा आहे.
हा
मला पा सोमाला वर्ध देऊ नको, आपण त्याला देऊ पैसे, त्याला मागू नको.
हा का बघा घरच्यांना किती काळजी आहे माझी.
हा मग आता तुझी काळजी करायचं नाही मग कोण काळजी करायचं?
आ-
कोण आईने बापाने काळजी करायचं मग करायचं कोणी?
होय,
हा तू देव देवाला देऊ नको खर्चाय पैसे.
पैसे तुम्ही देणार आहे काय मला?
कशाला देतोय?
पैसे द्या की. कधी दिलेत का तुम्ही पैसे मला?
आ, किती पाहिजे सांग,
तुम्ही आता पण मला पैसे कधी दिलेत का?
किती देऊ?
कधी असं मनाने म्हणून की बाबा तुला पोर पोरग आहे तू धर बाबा तुला पैसे म्हणून.
घे
<laughs>
घे.
किती? पन्नास रुपये.
आय पन्नास हजार तीस झालं, पन्नास पन्नास हजार झालं तीच.
पन्नास हजार.
हे बघा पन्नास रुपये दिलेत वडिलांनी मला. हे पन्नास रुपयात माझं भागन का?
आणि तू आणि तुला घे.
अरे तुम्ही आई बापाला पैसे द्यायचं नसतं पोरांनी लेकांनी, आई बापा नसतं घ्यायचं, तुम्ही आम्हाला द्यायचं असतं.
हो हो हो, त्याला पण देतो घे.
ही कधी देतात माहिती आहे का? हे सांगतो, इकडे बघ.
हा हा
जेव्हा तू म्हणजे ना अरे स्वामी तू कुठे
होय अरे, होय अरे, तरी त्याचीच वाट बघती आमची.
काय का? हा हा जेव्हा नाही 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 जेव्हा आपण म्हणते ना अरे बाबा कुठे ती भीत मला धरायला याय नाही.
हातावर काटे कवा येतोय, डुंगण कवा सराकतोय, आम्ही हात पांघरून कवा उठतोय, हात हाकतोय, त्याची वाट बघती आमची. तुमच्या बायका आम्हाला भाकरी सुद्धा घालायला नाही त्या.
हा, जेव्हा तू तोंडाला बाबा आता मला दुधान भाताशिवाय काय खायचं जमत जमत नाही रे सोमा म्हणशील
गावाकडे जायचंय ते बघायचंय.
कुठे?
तेव्हा कचा कच मटणाची बोकडे हाडकं तोडता येईल लागा. तुम्ही म्हणता आम्ही म्हातार झालो.
होय अरे, उगा काय दावण बांधली होय दारात बोकडाची खायला?
आला का पण इकडं बघ,
हा होय.
हा
आडवतीस दाडा पडल्या माझ्या, आडवतीस
हा, दातच बत्तीस असतात.
बघ.
ए पिवड्या काय झालं? तिला उचला.
माझी मान डोकी काय झालं?
तिला उचला.
उडतंय.
ए बाबा बंद कर किती.
ते लेकांनी चॉकलेट असले ते ठीक आहे, चॉकलेट.
ती बारकी लेकरं रडली की कॉपीराईट पडती असं पांडू मला म्हणला, ती काय घेऊ नको. बरं
दुसरं घे कर
नाही नाही बरं काय म्हणते अजून?
काय नाही, च्या केला च्या पी, देवाला जायचंय, गोंधळ घालायचा, जरा ध्यान दे. पांडू खर्च करतोय, तू करणार नको करू, देवाला धर्माला जायचं, काय आणायचं.
करणार की आता किती सत्तावीस तारखेला या चोवीस ला पेमेंट होतंय माझं.
हम्म. अरे अरे चोवीसला पेमेंट होते. अरे पाहुण्या रावळ्या येणार, त्यांना कपडे घ्यायला लागते, पुन्हा वाघे गोंधळाला घ्यायचं थांबते, वाघे गोंधळ येतात, त्यांना सुपारीला पैसे द्यायला लागतात.
हा. मला पण कपडे लागतात की मला प्रियंकाला. हा हा
अरे लोक बघायला लागते, पुन्हा ते मंडपाचं बघायचं, तिथं लाईटीचं पाण्याचं बघायचं.
हा. आजचं शूटिंग संपलं ना मी तिकडे जाणार आहे, बघणार आहे, समज करतो. कुणी रुपया खर्च करणार का तुम्ही?
कोण
तुम्ही कोणच, माझं मी करतो समज. आणि आजचं शेड्यूल आहे तुम्हाला सांगतो, शूटिंगला जायचं आहे आज. स्क्रिप्ट घेऊन निघालो. तर इकडं सागर रेडी आहे. इकडं काय नाव आहे तुझं?
वैष्णव.
शूटिंगला येणार आहे का? होय, शूटिंग ही पण आहे शूटिंगला.
हा, त्याला घ्यायचं.
हो, त्याला मग बरं झालं घेतलं ते रोल आहे. ते डॉक्टरचा रोल कोणाला द्यायचा रे?
आपा
त्याला काहीच येत नाही.
डॉक्टरचं डॉक्टर कोण आहे?
तुम्हाला काहीच डॉक्टर कोण आहे काय डॉक्टर?
हा बघ ना मग, मेन डॉक्टर तर आहे. इकडं काय नाव आहे?
बुद्धभूषण आठवले.
होय, बुद्धभूषण आठवले. बघा, गाव कुठलं?
बार्शी.
बार्शी. बार्शीहून आलं तर आपल्याकडं कालपासून शूट चालू आहे. शूटिंगचं तुम्हाला सांगतो चालू आहे इकडं नियोजन. इकडं टिन्नू पण आली, reel star Tinnu.
हाय.
हाय, रील स्टार आहे तुम्हाला सांगतो. तर ही पण आली. काल शूट झालं. आज कुठले?
आज तुमची स्क्रिप्ट आहे.
हा, माझी स्क्रिप्ट.
सर खूप छान स्क्रिप्ट लिहितात बरं का. <laughs>
Thank you thank you. <coughs> तुला कसं काय माहीत झालं?
अहो मी आले तुमच्या शूटला. <laughs> हो.
होय, तो बघितलेलं हेडवर.
हो, व्हिडिओ वगैरे बघ.
किती वर्षापूर्वी आलते तो?
दीड ते दोन वर्ष झाली.
काल घरी आलती म्हणते दुर्गा ओम कुठली मोठी झाली तीच तिला कळाना, कारण पोटात होती तेव्हा ती आलते. असं झालं. आता इकडं तिकडं मकरंद सर वगैरे समजी चालले ते. तर चला या, हे जावा मग तुम्ही शूटवर, मी आलो स्क्रिप्ट घेऊन. ओम शाळेत जा तू काय?
बावड्या बावड्या, तू मागणी येणार आहे ना?
हा लगेच आलो.
ह्याला घेऊन ये डॉक्टर.
शंभूला ना. हा मग हे डॉक्टरची ड्रेपरी काढतो पडदेस जा. तुला तसलं व्हायचं या ते गेले झालं ते तसलं, कळलं का? आणि आपण दुसरं एक मांजर आणलं बघा, बरं झालं ते बघितलं. मन्या मावा आणला एक.
अरे आणलं त्या दिवशी जी निघून गेलं ते रात्री चार वाजता आलंय घरी.
हा होय का?
हा तिकडं होतं.
तुम्ही काय त्या मनाजोगं केलं नसं,
आता काय मला दोघं करायचं.
त्याला दूध हे ठेवलं नसं.
हम्म सगळं आल्या आल्या दिलं त्याला. चल बाबा
इकडं कोण राहिले का आता? इकडं पण कोण नाही. ओके, काय काय कर माहिती आहे कानातलं ते पांढरं शर्ट हे जसं डॉक्टर असतं तसं काय तसं करायचंय. चल मग मी खाली जातो आणि हे करून येतो. पूजा कुठे गेली? पूजा कुठे गेले काय? तू शाळेत जा बरं का. कृष्ण शाळेत गेला ना इकडे? कृष्ण शाळेत गेला ना? हा मग तू काय जाई नाही आता? शाळा कुठं आहे? आणि इथं काय केलं बघितलं का? हे फटाकडा पोळून घेतला ह्याने.
द्या जायचंय पप्पाला पप्पाला जायचं.
मग काय पोळलंय?
आपण प्यायचं आता.
हा
हा या
काय गड्या.
ये लवकर मग.
आता माझं वजन
हा येतो.
तुम्हाला त्याला या येता येता एक इंजेक्शन हाण, बँड झालं त्याला मोठं गोळ्या
कशाला? बरं बरं ठीक आहे.
कसं झोप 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 असं झोप
शंभूला काय बँड झाले वाटते, इंजेक्शन हाणायचे.
कसं झोपताय.
शंभू कुठं मला चहा केला आणि तू येऊन पिती होय.
तुला धर म्हणलं तर तू तिकडेच पळतो या.
काय काय अवघड आहे. मी चहाची वाट बघतोय, मला म्हणे वावड्यात तुझ्यासाठी ठेवलाय माझ्या लेकरासाठी.
आणि तुला धर म्हणलं तर तू पळतोय मोबाईल घेऊन आणि काय करतो?
लेकरू तिकडे गेली तर इकडे येऊन मस्त वगैरे ताव आणायला लागली गाड्या.
तुझ्या मा तुझ्या मागं पळू का? होय, तुझ्या मागं पळू का चाय घेऊन?
अवघड आहे.
हो किती ठेवला तर
कोणाला नाही नको बाबा. अगं आय तू पिली माहिती त्यातच माझं पोट भरलं. लेकराचं
आर आर आईचं पोट भरलं, लेकराचं कसं भरलं? लेकराचं पोट भरलं तर आईचं पोट भरतं.
लेकराचं कसं असतं, आई खुश त्यातच लेकरू खुश असतं, त्यात काय तर.
नाही, लेकराचं पोट भरलं तरच आईचं भरतं.
हम्म कशाचं कशाचं तवा.
आईने खाऊन लेकराचं भरतं का कुठं?
आणि मेकअप आरसा एक आणला बघा हे असं.
बरं चहा तुझं.
आता काय आहे, मला नको चहा, मी जेवण करतो, शूटिंगवर निघतो. तर ते गेलेत पुढं सारेच. ए चल ओम, चल चला शंभू, आ उरकून बस, आलो मी.
आलो ते ओ मला चहा तुझं पी दे. ए ओम, चहा तुझं पी घे.
चहा दूध नको तिकडं नेतो त्याला, जातो. चला हा चल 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 चल.
त्या ह्याच्यात बघ की, अं, पिशवीत मागायचं.
आणि बघितलं कंपाऊंडला काय केलं, असं ग्रीन कापड लावून घेतलं पूर्ण. आपण हितवर आले पाठीमागनं फिरून बघितलं ह्या साईडपर्यंत हे एवढं कमी पडलंय. ए चल ओम. अजून किसन मकरंद सर हे ते पुढे गेले ते सारे. तर आता आम्ही निघालो पाठीमागं, गाडी घेऊन जातो मी. अजून तिथं पण गाडी आहे. चल ओम, चल चल बस. तर चला मित्रांनो, शूटिंगच्या काय गमती जमती होत्या ती पूर्ण तुम्हाला मी दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू करा.